जेव्हा मी भिकारी बनून हॉटेलमध्ये पोहोचलो, तेव्हा लोकांनी माझ्याकडे पाहण्याची पद्धतच बदलली. फाटके कपडे, माथ्यावरची धूळ, फुटकी चप्पल आणि हातात एक फाटकी पिशवी. शहरातील प्रत्येक जण मला तुच्छ नजरेने बघत होता. पण त्या दिवशी माझ्यासाठी ही सगळी गोष्ट एक परीक्षा होती. माझ्या आईनं म्हटलेलं एक वाक्य माझ्या मनात खोलवर बसलं होतं, अहंकार माणसाला भिकाऱ्यावर आणतो रे बाळा, आणि भिकाऱ्याचं मन समजलं तर तू खरंच श्रीमंत. आई गेल्यानंतर मला जगाचं खरं रूप पाहायचं होतं. म्हणूनच मी स्वतःला भिकाऱ्याच्या रूपात शहरात आणलं. मनात एकच उद्देश, लोक माणसाला कपड्याने ओळखतात की मनाने. हॉटेलच्या दारात उभा राहिलो. वेटर माझ्याकडे पाहून मोठ्याने हसला आणि म्हणाला, ए, इथून जा, तुमच्यासारख्यांना आत येऊ देत नाही आम्ही. त्याचा आवाज कठोर होता, नजरेत तिरस्कार. मी पाण्याची विनंती केली, पण तो अजूनच रागात म्हणाला, पैसे आहेत का? नाही ना? मग पाणी कशाला? त्याच्या शब्दांनी मला काहीच दुखलं नाही, कारण आज मी माझ्या मनाची परीक्षा पाहत होतो. पण लोकांच्या डोळ्यातलं क्रूर पाहून मनात प्रश्न आला, कपड्यांवरून एवढं निर्णय घेतात लोक? मी हॉटेलच्या बाहेर बसलो. काही जण मला पाहून व्हिडिओ बनवू लागले, काही हसू लागले, काही नाक दाबून बाजूला गेले. शहर चमकत होतं, पण माणुसकी मात्र काळोखात हरवली होती. तेवढ्यात एक छोटा मुलगा माझ्याकडे आला. त्याच्या हातात भजीपाव होता. तो म्हणाला, भाऊ, हे खा. माझी आई म्हणते, भुकेल्या माणसाला खायला दिलं तर पुण्य लागतं. तो पोरगा गावाकडचा होता. त्याच्या एका वाक्याने माझ्या डोळ्यात पाणी आलं. आमच्याकडे माणुसकी अजून मेली नाही भाऊ. पाऊस सुरू झाला. अंगाचं पाणी पिळून काढावं इतकं जोरदार, तरीही मी तिथेच उभा होतो. पण तेवढ्यात एक वेटर शांतपणे माझ्याकडे आला आणि हळू आवाजात म्हणाला, भाऊ, इथं या, दिसू नका, नाहीतर माझी नोकरी जाईल. त्याने मला मागच्या किचनमध्ये नेलं आणि दोन गरम पोळ्या दिल्या. मी त्याला विचारलं, तू मला का मदत केलीस? तो म्हणाला, कारण माझ्या बापाला लोकांनी असंच अपमान केलं होतं. मी ठरवलंय, माझ्या समोर पुन्हा तसं कुणालाही होऊन देणार नाही. त्या शब्दांनी मला आतून हादरलं. मी शांत बसलो तासभर. मग ठरवलं, आज सत्य सांगायचंच. मी मॅनेजरला बोलावलं. तो रागातच होता. किती वेळा सांगितलं, बाहेर जा.
मी त्याला एक कागद दिला. त्याने वाचला आणि त्याचे पाय थरथरू लागले. त्या कागदात लिहिलं होतं, या हॉटेलसाठी पुढील वर्षाचा 3 कोटींचा खाद्यपदार्थ पुरवठा करार मंजूर. तो माझ्याकडे पाहतच राहिला. साहेब, आपण ते मोठे उद्योजक? तो पायाला हात लावू लागला, पण मी त्याला थांबवलं आणि म्हणालो, मी इथे तुमचा अहंकार मोडायला नाही आलो, मी इथे माणुसकी शोधायला आलो. सगळे शांत झाले. मग मी त्या वेटरला बोलावलं. तो घाबरत आला. मी त्याचा हात धरला आणि म्हणालो, उद्यापासून तू माझ्या कंपनीत काम करशील. पगार 10 पट, घर, सोय सर्व मी देईन. तो रडत म्हणाला, साहेब, माझा बाप जिवंत असता तर आज आनंदाने रडला असता. आज मला देव भेटलाय. त्या दिवशी मी हॉटेल सोडलं, पण एक धडा मनात कोरला. कपडे फाटले म्हणून माणूस फाटलेला नसतो. भिकारी म्हणून दिसला म्हणून तो भिक्षुक नसतो. जगात गरीब लोक नाहीत, गरीब मन आहेत. घरी जाऊन मी आईच्या फोटो समोर बसलो आणि हळूच म्हणालो, आई, आज मी खरंच श्रीमंत झालो, कारण आज मला माणुसकी मिळाली. मित्रांनो, ही कथा तुम्हाला मनापासून आवडली असेल तर कमेंटमध्ये एकच शब्द लिहा, माणुसकी जिवंत आहे. तुमची भावना, तुमचं मत, तुमच्या आयुष्यातला एखादा अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, अशा आणखी हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमचं प्रेम मला पुढची कथा बनवायला प्रेरणा देतं. जय श्री स्वामी समर्थ. माणुसकी जगा, माणुसकी पसरवा.